थांबायचं का?
I don't know.
बरं, मग येताना दाखवूया हे, चल.
नाहीतर बघ, तू रेकॉर्डिंग अपलोड करतोस का मग?
रेकॉर्डिंग अपलोड आपोआप होतो बाय डिफॉल्ट.
ओके, मग बोल.
हां मैत्रिणींनो, आज मी सकाळी सकाळीच लाईव्ह आली आहे, कारण इथली संध्याकाळ झालेली आहे. माझा लेक घरी आला आहे आणि आज आम्ही ठरवलं होतं की इथलं अपार्टमेंटचं कॉम्प्लेक्स आहे ते लाईव्हमध्ये दाखवायचं, म्हणजे ते दाखवायचं तुम्हाला की हे इथे कुठे आम्ही राहतो वगैरे, म्हणजे कुठे राहतो ते नाही दाखवायचं, इथे काय फॅसिलिटी असतात. तो थांब ना, पण तुला असं करण्यापेक्षा तू असं सरळ का?
हां, your life. This is easier.
हो, तुला इझी आहे का? बरं. सो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक छोटीशी झलक देणार आहे की या रेंटेड अपार्टमेंटमध्ये पण किती सोयी आहेत. आता मला असं कळलं की it is not average rented, little little luxurious आहे, राईट?
हो.
लिटल हाय एंड आहे हे वन बेडरूमचं किंवा टू बेडरूमचे पण इथे अपार्टमेंट्स आहेत. थ्री बेडरूम आहेत का?
हो.
Three bedroom, two bedroom, three bedroom, two bedroom, one bedroom असे अपार्टमेंटचं कॉम्प्लेक्स आहे.
actually हां, असतात.
लिटल हाय एंड आहे, त्यामुळे असं समजू नका की सगळीकडे असं असतं, पण इथे जे आहे ते मला खूप आवडलं आहे, म्हणून मी तुम्हाला जस्ट दाखवते आहे. आणि मला कोणतरी म्हणलं की जी इथे 30-35 वर्ष राहते ती म्हणली की आधी आम्हाला माहीत नव्हतं एवढी इथे ग्रोथ झाली आहे. तर आता ते जे सॉफ्टवेअर लोक येतात इथे आणि ते आले की पहिले सॅन होजेमध्ये भाड्याने घेतात घर, कारण पहिल्यांदा आल्या आल्या कुठे घर वगैरे असणार ना, पैसे 2-4 वर्ष नोकरी करतात, त्यामुळे त्याच्यासाठी ते इथेच राहतात. सो ही पॉकेट आहे ती अगदी हायली चायनीज आणि इंडियन लोकांनी भरलेली पॉकेट आहे, because this is rented flats. तर आता हे बघा, इथे छान छान मोठ्या मोठ्या कुंड्या आहेत आणि त्या कुंड्या, इकडच्या कुंड्या पण दाखवतो. हां, इथे सगळीकडे मस्त. कोणी आले का व्ह्युअर्स?
एक दोन आलेत.
हां, नमस्कार, मी आहे प्रज्ञा जोशी उर्फ Puneri Kaku.
Reconnecting oh, your life.
Yeah.
No, it's fine.
Yeah, will not.
<laughs>
हां, सो माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत, पुण्यात कुठे काय कुठे काय मिळतं, तसंच परत लाईव्ह आहे. ओके, सो हे बघा फुलं किती गोड आहेत इथली. तर वाव,
अजूनही झिरो लोक आहेत.